कोट्यवधी पुलाच्या कामाकरिता केवळ 4 मजूर लावले आहेत, हे काम होणार कसे, असा संतप्त सवाल मनसे आमदार राजू पाटील यांनी अधिकाऱ्यांकडे उपस्थित केला आहे. पत्री पूल, दिवा येथील पूल, पलावा उड्डाण पूल आणि देसाई खाडी पूल ही सर्व कामे कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे रखडली आहेत. आमदारांचा संतप्त पाहून MSRTCचे सहाय्यक संचालक मनोज जिंदाल यांनी कंत्राटदाराला दंड ठोठवण्याची सूचना करीत कारवाई करण्यात येईल असे सांगितले आहे. कल्याण शीळ रस्त्यावर एकीकडे मेट्रोचे काम सुरू आहे तर दुसरीकडे पलावा पूल आणि देसाई पुलाचे काम सुरू आहे. या दोन्ही पुलांचे कामे 2 वर्षांपासून सुरू आहे. ही कामे झाली तर वाहतूक कोंडीतून वाहन चालकांचा, नागरिकांचाही सुटका होणार आहे. मात्र दोन्ही पुलांचे काम संथ गतीने सुरू आहे. त्याचा फटका चाकरमान्यांना, वाहन चालकांना आणि स्थानिक नागरिकांना बसत आहे. या संदर्भात मनसे आमदार राजू पाटील यांनी वारंवार पाठपुरावा केला आहे.
वर्षापासून या पुलाचं काम चालू आहे आणि हा मुद्दा पुन्हा मी आता 2 दिवसापूर्वी माननीय राजसाहेबांसोबत माननीय मुख्यमंत्री साहेबांची मीटिंग झाली, त्याच्यात उपस्थित केला होता. तेव्हा तात्काळ माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेऊन काय अडचणी आहेत त्या विचारलेल्या. तेव्हा आमचे MMRDA आमचे जॉईंट MD Jindal साहेब हे पण होते आणि त्यांनी तेव्हा निदर्शनास आणून दिले की आम्हाला रेल्वेचा मेगा ब्लॉक मिळत नाही आहे. त्या क्षणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तिथून DRM साहेबांना फोनही केला. त्यांना सांगितलं जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही मेगा ब्लॉक देऊन टाका, परंतु हा पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आणि जिंदल साहेबांना त्या दिवशी सांगितलं की इथे जाऊन तुम्ही आमदारांबरोबर पाहणी करा तिथे. त्या अनुषंगाने आज ही पाहणी केलेली आहे. दोन्ही जे अप्रोच आहेत, देसाई साईडचा आणि डोंबिवली साईडचं, त्याची पाहणी केली आम्ही. त्या क्षणी काही लँड एक्विजिशनचे काही इश्यू होते, ते आम्ही डिस्कस केले, त्यांच्यातला मार्ग काढला आणि या बाजूला येऊन काही टेक्निकल बाबी त्या समजून सांगितल्या. सोबत त्यांचे इंजिनियर्स पण आहेत. एकंदरीतच या पुलाच्या कामाला आता स्पीड येईल अशी आशा वाटते. जिंदल साहेब स्वतः याच्यावर लक्ष ठेवून राहणार आहेत.
जे गाववाल्यांचा जो इथला मोबदला होता या पुलापुरता जवळजवळ 19 कोटी रिलीज केलेले आहेत शासनाने, त्याचा काही लोकांनी मोबदला घेतलेलाही आहे. त्यामुळे लँड ॲक्विजिशन हा या पुलापुरता जो विषय तो भाग राहिला नाही आहे. दुसरी गोष्ट, पलावा पुलाचा जो दुसरा पूल आहे जुना रेल्वे पुलाच्या साईडचा, तो अजून अपूर्ण आहे. पण त्याच्या खालची अनधिकृत बांधकामं वगैरे काढली नाही तर हा पूल लवकर पूर्ण होणार नाही, हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि लवकरच त्याच्यावरही कारवाई केली जाईल असं आश्वासन केलं गेलं.